आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
रायगडच्या पायथ्याशी असलेल्या करंजखोल गावात यंदाही शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. यानिमित्त MCC युवक मंडळ करंजखोल पोटसुरे आळी यांच्या वतीने शिवव्याख्यानाचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात प्रसिद्ध व्याख्याते श्री प्रतीक कालगुडे यांनी प्रेरणादायी व्याख्यान देत छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम, नेतृत्वगुण आणि आदर्श यांचे महत्त्व पटवून दिले. व्याख्यानादरम्यान त्यांनी शिवरायांचे स्वराज्य स्थापनेतील संघर्ष, प्रशासनातील धोरणे आणि आधुनिक काळात त्यांचे विचार कसे उपयुक्त ठरतात यावर प्रकाश टाकला. गावकरी, युवा कार्यकर्ते आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घेतला. संपूर्ण गावात शिवजयंतीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक आणि देशभक्तीपर उपक्रमही राबवले गेले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी MCC युवक मंडळाचे सदस्य आणि ग्रामस्थ यांनी विशेष परिश्रम घेतले. या शिवव्याख्यानाने उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण केले आणि शिवप्रेमींच्या शिकवणीचे अनुकरण करण्यासाठी प्रेरणा दिली. ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.